याच्यात तर नाही हो. हम्म. तर मित्रांनो, नाग जातीचा आणि इकडं टाक. इकडं पुढे ना. तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय शिवराय. तर आज आम्ही आमचे गाव आदर्श गाव येथे आमचे मित्र सीताराम शेठ गुळवे, तसेच तुमचं नाव काय? ट्रॅक्टर मालक शांताराम गुळवे यांच्या ट्रॅक्टरमध्ये साप आहे. कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर असे साप दिसले तर जवळच्या प्राणी मित्राला कॉल करा, ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि त्याचाही मुख्य जीवाचा जीव वाचेल. तर ट्रॅक्टर मालक अं, काय ना शांताराम शेटगुळवे यांचं खूप अभिनंदन, कारण ते एका मुख्य जीवाला जीवनदान देत आहे. तसेच हे मित्र सर्वे यांचंही अभिनंदन. तर आम्ही पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. हम्म. तर मित्रांनो, नाग जातीचा साप आहे, हा खूप विषारी असतो. बरणी आहे का? तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो, भीती जाऊ शकते आणि मुख्य जीवाचा जीव वाचू शकतो. तर तुम्ही कोणी पाहिला होता? तर त्यांच्या बरोबर तर आमचे बंधू तसेच मित्र यांनी काठ्या खाली घेता घेता पाहिला, तर तो त्याला धोका वाटला तर असा फणा काढतो, बघू शकता.
तर धोक फणा काढला तर चुकून त्याच्याजवळ जाऊ नका. तो आपल्याला चेतावणी देतो की माझ्याजवळ येऊ नका, तुम्हाला माझ्यापासून धोका आहे. आणि याच्यात न्यूरोटॉक्सिन म्हणून विष राहतं, खूप विषारी असतो हा. तर साप हा मुद्दम होऊन त्रास देत नसतो, त्याला असा छळण्याचा प्रयत्न केला किंवा चुकून पाय पडला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेतो. आणि चुकून जर चावा घेतला तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. असं तंत्रमंत्र किंवा झाडपाला याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून लवकरात लवकर उपचार भेटतील. आणि आपल्या पठार भागात काय होतं, ग्रामीण भागात जास्त करून झाडपाला तंत्रमंत्र याच्यावर जास्त विश्वास असतो, त्याच्यामुळं रुग्णाला जास्त होतो आणि रुग्ण दगावतो. तर माझी विनंती आहे, चुकून चुकून जर असा हे झालं तर लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जा. सरकारी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार असतात आणि उपचार घ्या. असं झाडपाला तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका. तर त्याला पॅक करत आहोत. तर मित्रांनो, तो असा फणा काढतो, त्याला धोका वाटला तर थोडा हलवाच. तर पाहू शकता असा फणा काढतो तो. खूप छोटा असा आहे, पण छोट्या सापापासून अधिक धोका असतो, कारण त्याला माहिती नसतं किती विष हे करायचं, किती सोडायचं. तर जितका छोटा तितका धोका असं सापाचं वैशिष्ट्य असतं. तर असे साप दिसले तर लांबून लक्ष ठेवा आणि जवळच्या प्राणी मित्राला लवकरात लवकर कॉल करा. तर घरमालक गुळवे, तुमचं नावही मला लक्षात नाही राहत, शांताराम शेठ गुळवे यांचं खूप अभिनंदन. त्यांनी एका सुंदर अशा छोट्या नाग जातीच्या सापाला जीवनदान दिलेलं आहे. तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा, झाडे लावा, झाडे जगवा. झाडे वाचली तर आपण जगू, कारण झाडांपासूनच सर्व काय असतं. झाड वाचले तर पाऊस पाणी भरपूर होईल आणि आपल्याला लागल असा ऑक्सिजन भेटेल. तर झाड वाचणे आणि वन्यजीव वाचणे खूप महत्त्वाचे आहे, कारण वन्यजीवाच्या भीतीपोटी माणूस झाडं तोडत नाही आणि जंगल वाचतात. तर धन्यवाद. जय आदिवासी, जय शिवराय. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीपर्यंत माहिती पोहोचू शकते आणि त्याचा जीव वाचू शकतो. तर धन्यवाद. त्याला पॅक करत आहोत आम्ही. याला पाडा काय तरी ना बरं, उदबत्ती बित्ती नाही दहा म्हणा असल्या.
बाहेर.
बरं झालं ना पाहिलं. खूप द- म्हणजे खूप हुशारी असता.
नाही, मला त्याचा अंदाज आला लगेच नागाची म्हणून तिकडे उभं राहायला लागलं.
न्यूरोटॉक्सिक. हा. हा हा.
छोटे पण नाग.
नाही, ते चुकून जर असा हात गेला असता ना, त्याने लगेच अं, म्हणजे आम्ही नेमकं ते तळ राहिलं होतं साफ करीत.
हा मग. असं काठी.
हा. हा, काठी.
नाही नाही, इकडे यायला.